श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, आपल्यातील बरेच जणांना असा प्रश्न पडलेला असतो की आपल्या घरात गरिबी नक्की का आहे? तर मित्रांनो, याचे कारण तुम्हाला शोधावं लागेल. तुमच्या घरात जी गरिबी आहे, दरिद्रता आहे, त्याचे कारण नक्की कोणतं आहे हे आधी आपल्याला समजून घ्यायला हवे. अनेकदा असं होते की आपल्या घरात वास्तुदोष असतात. आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार चुकीची बांधलेली असू शकते. आणि दुसरं कारण जर पितृदोष असेल, पितृ म्हणजे जे लोक आपल्यात नाही, त्यांचा मृत्यू झालेला आहे, असे आपल्या कुटुंबातील लोक जर आपल्यावरती अप्रसन्न असतील, नाराज असतील, तर तो पितृदोष समजला जातो आणि त्यामुळे सुद्धा घरात गरिबी येते. कधी कधी आपल्या कुंडलीमध्ये काही ग्रह अशुभ फळ प्रदान करतात. शनी, राहू, केतू यांची जर शुभ ग्रहाची युती निर्माण झाली तर त्यामुळे घरामध्ये गरिबी आणि दरिद्रता वास करू लागते. घरात लक्ष्मी टिकत नाही. मित्रांनो, या प्रत्येक समस्येचे निराकरण वेगवेगळ्या पद्धतीने केले जाते, वेगवेगळा उपाय त्यासाठी केले जातात. मात्र जो उपाय आज आपण पाहणार आहोत हा उपाय घरामध्ये वास्तुदोष असेल, कुंडलीमधील कोणतेही ग्रहदोष असू द्या किंवा पितृदोष असू द्या, कोणाती तरी हाय लागलेली असू द्या. हाय लागणे म्हणजे काय, तर कधी कधी आपण एखाद्या व्यक्तीची वाईट करतो आणि मग व्यक्तीचे शिव्या, साप किंवा ती व्यक्ती आपल्याबद्दल जे काही अभद्र अशकून बोलते, आपल्याला काही साप देते, याला आपण हाय लागणे असे म्हणतो. मित्रांनो, हाय आपल्याला लागली किंवा आपल्या कुटुंबाला लागली असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या घरात लक्ष्मी वास्तव्य करत नाही, टिकत नाही आणि घरामध्ये गरिबी उत्पन्न होते. हे केवळ आपल्याला आपल्याच बाबतीत नाही, आपली आजी, आजोबा, पणजोबा किंवा त्यांच्या पूर्वीसुद्धा आपल्या वाडवडिलांनी जे काही चुकीचे कर्म केले असतील आणि त्यामुळे ज्या समोरच्या व्यक्तीला त्रास झालेला आहे त्या व्यक्तीने जर आपल्या एखाद्या शिवीसाप दिला, त्याची जर हाय लागली तर ती पिढ्याने पिढ्या ही हाय आपल्याला संपूर्ण वंश परंपरेमध्ये ही हाय टिकून राहते. त्यामुळे 18 विश्व दारिद्र्य ही संकल्पना उदयास येते. आणि मित्रांनो, अशी कोणतीही समस्या असेल तर आजचा उपाय तुम्हास उपयोगी पडणार आहे. यासाठी आपल्याला थोडीशी प्रतीक्षा किंवा थोडीशी वाट पाहावी लागेल, पण एकदा हा उपाय संपन्न झाल्यास आपल्या 7 पिढ्या पैशांवर राज्य करतील याची खात्री बाळगा. मित्रांनो, यासाठी आपल्याला पहिल्यांदाच जन्म दिलेल्या काळ्या मांजरीचा जेर मिळवावा लागेल. पहिल्यांदाच जन्म दिलेल्या काळ्या मांजरीचा जेर तुम्हाला प्राप्त करावा लागेल. जेर म्हणजे काळ्या मांजरीने पहिल्या पिलांना जन्म दिले आहे त्याला जेर असे म्हणतात. त्यासाठी तुम्ही काळ्या मांजरीचे पालनपोषण करू शकतात आणि ती जेव्हा पहिल्यांदाच तिच्या पिल्लांना जन्म देईल त्यावेळी तो जेर आपण मिळवायचा आहे आणि उन्हामध्ये किंवा सावलीमध्ये वाढवायचा आहे.
आणि असा हा जेर पैसे ठेवण्याच्या जागी, मग कपाट असेल, तिजोरी असेल, सदूक असेल, यामध्ये तो ठेवायचा आहे. धूप दीप दाखवून ठेवायचा आहे आणि त्यानंतर येणाऱ्या प्रत्येक मंगळवारी या जेरास आपण धूप दीप दाखवा. मित्रांनो, धनसमृद्धीमध्ये 100% वाढ तुम्हास दिसून येईल. कोणतीही दोष असू द्या, पैशांमध्ये धनामध्ये नक्की वाढ होण्यास यामुळे मदत होईल. अत्यंत कारगर उपाय आहे. मांजर मात्र काळीच असायला हवी हे लक्षात असू द्या. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.